नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही शेतकरी. तर आल्या आल्या आम्ही एका कामाला लागलो, जे की करणे गरजेचं होतं. रोज म्हणत होतो आम्ही की हे आपल्याला उद्या करायचं आहे करायचं आहे, पण होत नव्हतं करणं ते. तर आज म्हटलं करूनच टाकू हे काम, जे म्हणजे आंब्याचं झाड आहे इथे लावलेलं मकानजवळच, त्यावरती पूर्ण हा वेल जमून गेलेला होता, पूर्ण म्हणजे खूप हे झालेला होता, तो फिट्ट झालेला होता. त्यानंतर मग आम्ही दोघं पण लागलो कामाला आणि तो वेल एवढा घट्ट बसलेला होता की निघत पण नव्हता. आम्ही थोडं करून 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 पूर्ण वेल काढण्याचा प्रयत्न केला, पण आमच्याकडनं जेवढं झालं आम्ही तेवढा काढला तो आणि थोडंसं त्या आंब्याच्या झाडाला मोकळं करून दिलं. आणि त्यानंतर ते कुंपण पण पूर्ण झुकलेलं होतं. तर आता म्हणे हे आपण कुंपणचं काम नंतर करू, आधी हा वेल काढून टाकू, वेल काढल्याशिवाय हे कुंपण पण करता येणार नाही. तर काय मग लागलो आम्ही दोघं पण कामाला. आणि हे काम करणे पण गरजेचं होतं, कारण वेलमुळे तर आतमध्ये काही पण दिसत नव्हतं की आतमध्ये काही साप वगैरे असलं तर ते पण लक्षात येत नव्हतं. आणि आम्हाला तिथे बैलजोडी, आम्ही गाय वासरू यांना पण तिथे बांधत असतो झाडाखाली, आम्ही पण तिथे बसतो कधी कधी, त्यामुळे हे काढणे गरजेचं होतं. मग ते काम आटोपल्यानंतर आम्ही निघालो बगीच्यामध्ये जायला. बगीच्यामध्ये चक्कर पण मारायची होती आणि एखादं जर संत्र वगैरे भेटलं तर ते पण खायचं होतं आम्हाला. त्यानंतर मग आम्ही शोधत होतो संत्र आहे का, तर बघत आहे आता संत्र दिसते का तर एखादं भेटणार तर नाही. पिवळे तर भरपूर संत्र दिसते, पण ते चांगले राहत नाही. शेतात आल्यावर वेगळंच प्रसन्न वाटते वातावरण, कारण झाडं सगळीकडे हिरवळ, घरच्यापेक्षा तर शेतात करमते.
तर आम्हाला आता एका झाडावरती संत्रा दिसला आहे, तेच आम्ही बघत आहे. बघू आता ते चांगलं आहे की कसं, कारण वरून तर पिवळं दिसत आहे, पिवळं झालेलं दिसत आहे. 2-4 संत्रा आहे झाडावर पिवळे, पण ते चांगलेच नाही आहे. हे इथे संत्र्याला छिद्र आहे आणि हे सांगत होते हे असं छिद्र असलं की ते खराब असते संत्र. हे माशी लागली म्हणते याला, मलाही नव्हतं माहिती, आता हे सांगत आहे म्हणून माहिती पडलं. नाही तर आपल्याला वाटतं पिवळं आहे, पिकलं आहे, पण नाही, माशीनं त्याला छिद्र केलेलं होतं. आणि ते म्हणत होते मी सोलून दाखवतो, एखाद्या फोडीला राहते ते छिद्र झालेलं त्याचं. बाकी संत्र ठीक आहे, पण टेस्ट तेवढी चांगली नाही आहे त्याची. आणि आम्ही इकडे आवळ्याचं झाड आहे लावलेलं, ते पण बघत होतो. चिंचेचं पण झाड आहे, त्याला पण बघू चिंच लागली का तर. आता तेच बघायला जात आहे, कारण संत्र तर भेटणार नाही, चुकून एखाद्या वेळेस भेटून पण जाते. तर आता मी चिंच बघायला आलेली आहे इथे, आहे का तर, पण गवत खूप वाढलेलं आहे, त्यामुळे पण भीती वाटते. हे ते वेडू टाकलेले आहे संत्र्याच्या झाडालाच बांधायसाठी वेडूचा वापर करते. हे इथे चिंचेचं झाड आहे, मोठं झालेलं आहे आणि चिंच पण लागलेली आहे. आणि इथे बघा यांनी हे सोललं तर इथे ही एक फोड ती खराब झालेली आहे. मला म्हणत होते खा, पण मला म्हटलं मला नको, कारण आंबट तर मला आधीच खायचा कंटाळा येते. मग हे चिंच बघत होती, मला दिसली पण छोट्या छोट्या चिंच होती आणि हे पिकायची होती म्हणून तोडली नाही, सोडून दिलं. बघू 8-15 दिवसांनी पुन्हा चक्कर मारू झाडाकडे. तसं तर रोजच येतो शेतामध्ये आम्ही, सहसा इकडे चक्कर नाही होत. एवढं मोठं शेत फिरणं म्हणजे एका दिवशी नाही होत ना.
आणि इथे हे आवळ्याचं झाड आहे. आवळे याला आता या महिन्यात येतील, म्हणजे गणपती, महालक्ष्मी या पिरियडमध्ये आवळे असते झाडाला. बघू तेव्हा चक्कर मारून बघू. तर आता आम्ही जात आहे गोठ्यावरती, कारण ऊन खूप तापत आहे, गरमी खूप होत आहे, त्यामुळे जास्त वेळ उन्हात पण नाही राहू शकत आहे. आणि हा वापशाचा महिना आहे म्हणते, म्हणजे या महिन्यात ऊन खूप तापते, पाऊस पण येते, पण ऊन अशी थोडी पण तापली की खूप गरम होते. आणि यामुळे म्हणते हरणाची पाठ काळी होते. मला माहिती नाही काय खरं काय खोटं, पण मी ऐकलेलं ते सांगत आहे. इथे हे स्प्रिंकलर जोडून ठेवलेले आहे, स्प्रिंकलर नाही पाईप. आता तिकडे ते स्प्रिंकलर लावतील. भाजीपाला लावलेला आहे तिथे, त्याला पाणी द्यायचं आहे. पावसाची वाट बघितली पण पाऊस तर येत नाही आहे, म्हणून आता स्प्रिंकलरनी पाणी देत आहे. ते इथे तुरीचे तास निंदायचे आहे, बाकी तर निंदले आहे काकूनी, पण हे तास एक राहिलेला आहे. आणि विड्याशिवाय जमणार पण नाही. मला जेवढं जमलं थोडंसं मोठं मोठं काढलं. कडक आहे जमीन त्यामुळे. आणि इथे पक्ष्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता, किती छान आहे. शेतामध्ये आल्यावर वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज येतो, वेगवेगळे पक्षी दिसतात, वेगवेगळे प्राणी दिसतात. इथे स्प्रिंकलर सुरू झालेला आहे आता. आता व्हिडिओ बनवता बनवता थोडा टाइमपास सुरू होता माझा, झाडांसोबत टाइमपास. निरीक्षण करत होती झाडं, कोणत्या झाडाला किती म्हणजे पेरू लागलेले आहे, तेच बघत होती आणि ते सांगत होती यांना. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही बोलण्यात चूक होत असेल, व्हिडिओ बनवण्यात चूक होत असेल तर ते कमेंटमध्ये सांगाल, तेव्हाच तर मला कळेल की माझ्यामुळे काय चुकी होत आहे. आता आम्ही सायंकाळ झाली आहे तर घरी जायसाठी निघत आहे. आणि हे जाता जाता स्प्रिंकलर तुम्हाला दाखवते किती ओलवणं झालं आहे, हे एवढं झालेलं आहे. आता अर्धा एक तास काका घरी जाईपर्यंत राहतील, मग ते घरी जाता जाता बंद करून देतील. तर बघत राहा माझी व्हिडिओ. Thank you.